दादा रोहित दादा तुम्हाला भेटले त्याला इथं एक पद्धत आहे मराठी संस्कृती आपण वडीलधाऱ्यांचा आम्ही पण जर लवकर आलो असतो काय आमच्या त्या पोलिसांनी सर्व आम्हाला शाळेनी तिकडेच नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती मी मश्रीफ साहेबांनी आमच्या सचिननी बकरराबा आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं आपल्यामध्ये वडीलधाऱ्यांचं दर्शन येतात तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर प्रीती संगमवर संगम बघायला मिळाला असता दादा अरे बरोबर आहे रे पण आता काय करतो ज्यामुळे टायमिंग जुळलं नाही डिपार्टमेंट वर पण चिडलो तर दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पॉरिटी हा <laughs> आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे चव्हाण त्यांचं स्मरण करून आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार आणि साहेब साहेबांचा जो विचार आहे